जाफराबाद इथं अवैध आरा मशीनवर वन विभागाची छापेमारी, पन्नास हजाराचा सागवानसह आरा मशीन केली जप्त. जाफराबाद इथं पूर्णा नदीच्या काठावर अवैधरित्या आरा मशीनवर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी छापा मारून पन्नास हजार रुपयांचं सागवान आणि साठ हजार रुपये किमतीची आरा मशीन जप्त करण्यात आली आहे. आज दिनांक अठरा रोजी शनिवारी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास वन विभागाच्या वतीनं प्राप्त माहितीनुसार दिनांक सोळा रोजी गुप्त माहिती मिळाल्यावरून उपवन संरक्षक सुवर्णा माने, वन विभाग छत्रपती संभाजीनगर, सुदाम मुंडे, सहाय्यक वन संरक्षक रोहयो व वन्यजीव जालना यांच्या मार्गदर्शनाखाली कैलास नागरगोजे, वन परिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर यांनी त्यांच्या कर्मचारी वर्गासह मौजे जाफराबाद येथील कब्रस्तानमध्ये धाड मारून एक अवैध आरा मशीन व मुद्देमाल जप्त करून वन गुन्हा नोंद करण्यात आलाय. संबंधित आरोपी फरार असून पुढील तपास वनपाल भोकरदन करत आहेत. सदरील कारवाई डी व्ही पवार वनपाल भोकरदन, गणेश नागरगोजे वनरक्षक जाफराबाद, एस बी जाधव कार्यालयीन वनरक्षक, बी व्ही घुगे वनरक्षक जालना, एन एच सोडगीर वनरक्षक सिंधी काळेगाव, छाया खरात वनरक्षक, सुनीता सुरुसे वनरक्षक, सुदाम राठोड वनरक्षक, महादेव कळमकर वनरक्षक, अधिसंख्य वनमजूर भाऊराव व्यवहारे, दत्तूपंत पाटील, राजेंद्र तुपे, राजेंद्र शिरसाट, सोमनाथ बारवकर, कारभारी जाधव, पांडुरंग डोंगरे या कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
नाही नाही, तुम्ही अ, ति- तिथे आता इकडे या, इकडे इकडे.
आता इकडे इकडे
दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी अ, वनपरिक्षेत्र जालना उत्तर अंतर्गत वनपरिमंडळ भोकरदन नियतक्षेत्र जाफराबाद या ठिकाणी अवैध स्वामील असल्याबाबतची गुप्त माहिती आम्हाला मिळाली. त्यावरून आम्ही ज- जालना उत्तर परिक्षेत्रातील सर्व वनकर्मचारी, अ, माननीय उपवनसंरक्षक सुवर्णा माने मॅडम, अ, सब सब डी एफ ओ माननीय मुंडे सर व वनपरिक्षेत्र अधिकारी नागरगोजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सायंकाळी अ, आठ वाजेच्या सुमारास जाफराबाद या ठिकाणी अ, पूर्णा नदीच्या काठावर अवे अ, रेड मारली असता सदर ठिकाणी अवैध स्वामील असल्याचे दिसून आले. सदर ठिकाणी अवैध सागवान मिळाले असून अंदाजे दोन घन घनमीटर सागवान माल असून त्याची किंमत पन्नास हजार इतकी आहे व त्याचप्रमाणे अवैध स्वामील असलेली तिची किंमत अंदाजे साठ साठ हजार आहे. याप्रमाणे संपूर्ण कार्यवाही करून सदरचा माल जप्त करण्यात आला असून वनगुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपीचा शोध चालू असून अ, समोरील चौकशी माननीय अ, वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी चालू आहे. अ, ज्ञानेश्वर पवार, वनपाल, अतिरिक्त कार्य भोकरदन, वनरक्षक भोकरदन.